नमस्कार, मी Rahul Kulkarni. आजचं माझं काम तुलनेनं सोपं आहे. मला तुम्हाला तीनच बातम्या सविस्तरपणे समजून घेऊन विश्लेषणात्मक स्वरूपात तुमच्यासमोर मांडायच्या होत्या आणि त्या मी मांडल्या. एक त्यातला जो विश्लेषणाचा भाग आहे तो याआधी काही प्रमाणामध्ये मी सांगितलंय, पण भारतीय अर्थव्यवस्था आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारताचं बदलतं समाज भान, सामाजिक मन ह्या दृष्टीनं या तिन्ही बातम्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. बघा, बातम्या काय आहे? आयफोन विक्री आणि निर्यातीमध्ये भारतानं विक्रम केला आहे आणि देशांतर्गत बाजारपेठेमध्ये वस्तू आणि सेवेची इतकी मागणी आहे की कंपन्या अक्षरशः गोंधळून गेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या बातम्यावरची मोठी कढी आहे की भारतामध्ये वजन कमी करणाऱ्या औषधांची भारतीय बाजारपेठेमध्ये अक्षरशः धूम आहे. आणि म्हणून या बातम्या समजून घेऊन तुम्हीच तुमचं आकलन ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कराल तर मला जास्त बरं वाटेल. इली लिली कंपनीचं वजन कमी करणारं आणि मधुमेहावरती ज्याला क्रांतिकारी औषध असं म्हटलं जातंय, मॉन्जारोने भारतीय बाजारपेठेमध्ये मोठा धुमाकूळ घातला आहे, नवे धक्का दिलाय. लॉन्च झाल्यानंतरच्या फक्त सहा महिन्यामध्ये हे औषध विक्रीत क्रमांक दोन वर पोहोचलंय आणि त्यांनी कुणाला कोणत्या औषधाला मागं टाकलंय तर ते बघा. आणि ही जी गोष्ट आहे ना की विक्री सहा महिन्यामध्ये दोस दुसऱ्या क्रमांकापर्यंत पोहोचणं हे भारतीय फार्मा बाजारपेठेमध्ये खूपच दुर्मिळ अशी मानली जाणारी घटना आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये मॉन्जोरोची विक्री ऐंशी कोटीवरती पोहोचली आहे, जी जुन्या प्रसिद्ध अँटीबायोटिक ब्रँड ऑगमेंटिन ज्यांची पंच्याऐंशी कोटी रुपयाची विक्री होते त्याच्यापेक्षा केवळ पाच कोटीनं मागं आहे. आणि लोकप्रिय अँटासिड पॅन म्हणजे ॲसिडिटीच्या गोळ्या भारतीय बाजारपेठेमध्ये ज्या तब्बल सत्याहत्तर कोटी रुपयाच्या विकल्या जातात त्याच्यापेक्षा तीन कोटी रुपयाच्या अधिकची विक्री आहे. मागील महिन्याच्या तुलनेत वजन कमी करणाऱ्या भारतातल्या ह्या औषधाच्या विक्रीमध्ये त्रेचाळीस टक्के वाढ झाली आहे. मार्चमध्ये हे मॉन्जॉरो जे ट्रायपझोटाईडने आत्तापर्यंत हे जे औषध लॉन्च झाले त्याने दोनशे तेहतीस कोटी रुपयाची विक्री केली आहे. त्यामुळे भारतातील सातशे बावन्न कोटीच्या अँटी ओबेसिटी म्हणजे वय वजन कमी करणाऱ्या औषधी बाजारात या औषधानं स्वतःचं असं एक मोठं अस्तित्व उभा केलंय आणि ही जी वाढ आहे ती विक्रमी वाढ आहे असं म्हटलं जातं. डायबेटॉलॉजिस्ट आणि उद्योग तज्ज्ञांच्या मते या औषधाचा यशस्वी प्रवास त्याच्या फर्स्ट मूवर ॲडव्हान्टेज म्हणजे पहिल्यांदा ज्यांनी लॉन्च केला एखादा प्रोडक्ट त्याचा तो फायदा आहे आणि उत्कृष्ट वजन कमी करण्याच्या परिणामामुळे हे शक्य झाले. त्यांचे जे प्रतिस्पर्धी आहेत त्याच्यापेक्षा ही मोठी आघाडी त्यांनी घेतली आहे. मॉन्जारो वजन कमी करण्याची या औषधाची कार्यक्षमता वीस ते बावीस टक्के आहे, तर इतर औषधांची सोळा ते अठरा टक्के आहे. प्रीफिल्ड पेनमुळं वाढलेली विक्री मॉन्जारो विशेषतः तरुण स्थूल लोकांमध्ये लोकप्रिय आहे. मुंबईतल्या जसलोक हॉस्पिटलचे डायबेटॉलॉजिस्ट आहेत डॉक्टर व्यंकटेश शिवणे. ते असं म्हणतायत की अनेक तरुण माझ्याकडे विचारतात की आम्ही हे औषधं घेऊ शकतो का? तर फार्मा ट्रॅकचे उपाध्यक्ष शीतल सापले यांच्या मते मॉन्जारोच्या विक्रीत वाढ होण्यामागं प्रीफिल्ड डिस्पोजल पेनच्या लॉन्चचा मोठा वाटा आहे. या पेनमध्ये आधीपासूनच औषध भरलेलं असतं आणि ते वापरण्यास सोपं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ही जी विक्री आहे आता स्थिरावलेली आहे. इली लिलीने ऑगस्ट महिन्यामध्ये मॉन्जारो क्विपेन्स लॉन्च केली होती. या पेन सहा वेगवेगळ्या डोस स्ट्रेंथमध्ये उपलब्ध आहेत. त्यांची किंमत चौदा हजार रुपयापासून दोन पूर्णांक पाच मिलीग्रामपासून याची किंमत सुरू होते, ती चौदा हजार रुपये आहे. आणि जर बारा पूर्णांक पाच किंवा पंधरा मिलीग्राम औषध घ्यायचं असेल तर ते सत्तावीस हजार पाचशे रुपयाला आहे. लॉन्च नंतर फक्त चार महिन्यात मॉन्जारोची विक्री शंभर कोटीवरती गेली आहे. विगोवाची चार महिन्यातली विक्री त्या तुलनेत म्हणजे त्यांचे जे प्रतिस्पर्धी होते त्यांची केवळ अठ्ठावीस कोटी होती. यावरून या अमेरिकन कंपनीच्या उत्पादनाची लोकप्रियता हळूहळू भारतीय बाजारामध्ये स्पष्ट होते आहे. आणि हे जे वेगवेगळे फायदे आहेत हे तज्ज्ञही सांगतायत की हे औषध हे वजनच कमी करत नाही तर हृदयविकारांची जो जोखीम, कारण अर्थात वजन कमी झालं की हृदयविकाराची जोखीम कमी होते. आणि या जबरदस्त विक्रीच्या पार्श्वभूमीवरती आता इली लिली ही जी अमेरिकन कंपनी आहे ती भारतीय बाजारपेठेमध्ये स्वतःचा एक पार्टनर शोधते. ही बातमी इकॉनॉमिक टाइम्स ह्या भारतातल्या अत्यंत प्रथित यश अशा लोकप्रिय व्यापारविषयक बातम्या प्रसारित करणाऱ्या वर्तमानपत्रानं छापली आहे. काही प्रमाणामध्ये याच्यामागे ब्रँडिंगचा भाग असू शकतो, पण भारतीय बाजारपेठेमध्ये विशेषतः कारण डब्ल्यू एच ओनीच रिकमेंड केलं होतं आणि मधल्या काळात तो अहवाल मी वाचला, भारतामध्ये सुद्धा स्थूल विद्यार्थ्यांची संख्या, तरुण तर नव्हे विद्यार्थ्यांची संख्या वाढीला लागली. आता दुसरी बातमी, भारताकडून आयफोन निर्यातीचा विक्रम झालाय. आयफोन आता जो सेव्हन्टीन लॉन्च झाला, किती आयफोन आपण निर्यात केले असावेत आकड्यामध्ये? अठ्ठ्याऐंशी हजार सातशे कोटी रुपयाचा टप्पा आपण पहिल्या सहा महिन्यामध्ये पार केलाय. पंच्याहत्तर टक्के आयफोन निर्यातीमध्ये आपली वाढ आहे. एकीकडे अमेरिकन कंपनी भारतामध्ये येऊन औषधं विकते, दुसरीकडे भारतातून आयफोन निर्यात होऊन ते अमेरिकेमध्ये सगळ्यात जास्त विकले जात आहेत. सप्टेंबरमध्ये तब्बल एकशे पंचावन्न टक्के वाढ झाली. ॲपल कंपनीनं या आर्थिक वर्षात पहिल्या सहा महिन्यात भारतातून तब्बल दहा अब्ज डॉलर म्हणजेच अठ्ठ्याऐंशी हजार सातशे तीस कोटी रुपयाचे आयफोन निर्यात केले आहेत. ही रक्कम मागील वर्षाच्या पाच पूर्णांक एकाहत्तर अब्ज म्हणजेच पन्नास हजार सातशे कोटी रुपयापेक्षा पंच्याहत्तर टक्के अधिक आहे, अशी माहिती वेगवेगळे अधिकारी देत आहेत. फक्त सप्टेंबर महिन्यात दहा हजार सातशे कोटी रुपये म्हणजे एक पूर्णांक पंचवीस अब्ज डॉलर एवढ्या कंपनीचे आयफोन परदेशामध्ये निर्यात केले गेले आहेत. हे गेल्या वर्षीच्या सप्टेंबरमधील म्हणजे चार हजार तीनशे कोटी रुपयाच्या निर्यातीपेक्षा तब्बल एकशे पंचावन्न टक्के अधिक आहे. सप्टेंबर आणि ऑगस्ट हे पारंपरिकरित्या स्लो महिने असतात, कारण लोक नवीन मॉडेलची वाट पाहतात. दरवर्षी सप्टेंबरमध्ये आयफोन लॉन्च करत असतं. भारतात नवीन आयफोन सेव्हन्टीन सिरीजसाठी देशांतर्गत मागणी जबरदस्त असतानाही निर्यातीचं प्रमाण विक्रमी राहिलं आहे. ॲपल दरवर्षी जे सप्टेंबरमध्ये मोबाईल लॉन्च करतं, त्यानंतर दिवाळी, त्यानंतर thanks giving, black Friday, Christmas आणि न्यू इयर सेल्समुळं अमेरिकेसह पाश्चात्य देशात आयफोनची मागणी वाढते. यावर्षी विशेष म्हणजे पहिल्यांदाच सर्व मॉडेल्स प्रो, प्रो मॅक्स आणि एअर भारतात तयार होऊन थेट जागतिक बाजारात पाठवले जात आहेत. याआधी भारतात बनवलेल्या प्रो मॉडेल्सला जागतिक बाजारात पोहोचण्यासाठी काही महिन्यांचा विलंब होत अस होत होता, परंतु आता दोन दोन नवीन फॅक्टऱ्या उत्पादनात वाढ झाल्यानं या फॅक्टरीतल्या दोन हजार पंचवीसमध्ये टाटा इलेक्ट्रॉनिक्स ज्याच्या हॉसूर म्हणजे तामिळनाडूमध्ये आणि फॉक्सकॉन जसं बंगळुरूमध्ये या दोन नवीन फॅक्टऱ्या सुरू झालेल्या आहेत, ज्याचं ॲपल ज्याच्यात ॲपलचं उत्पादन आणि तिथूनच मग निर्यात होते. आता भारतात एकूण पाच आयफोन फॅक्टरी कार्यरत आहेत. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या आर्थिक वर्षात फायनान्शियल इयर ट्वेंटी फाईव्ह ॲपलनं आपल्या पुरवठादारामार्फत बावीस अब्ज म्हणजे एक पूर्णांक पंच्याण्णव लाख कोटी रुपये किमतीचे आयफोन तयार केलेले आहेत. त्यातले ऐंशी टक्के म्हणजे सतरा पूर्णांक पाच अब्ज अर्थात एक पूर्णांक पंचावन्न लाख कोटी रुपये किमतीचे आयफोन हे मेड इन इंडिया आहेत. आयफोन परदेशात निर्यात झालेले आहेत. सरकारच्या म्हणजे प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह योजनेनुसार कंपन्या आपलं उत्पादन आणि निर्यात डेटा नियमितपणे सादर करतात, कारण त्यातनं इन्सेंटिव्ह सरकार त्यांना देत असतं. या योजनेत सरकार फॅक् सरकार फॅक्टरीमधून निघालेल्या फ्राईट ऑन बोर्ड मूल्यावर प्रोत्साहन देतं. खरेदीच्या बाजारभावापेक्षा पन्नास ते साठ टक्क्यांनी हे मूल्य कमी असतं. भारतात आयफोन आयफोन उत्पादनाचा प्रवास फायनान्शियल इयर ट्वेंटी टू पासून सुरू झाला आणि आता जवळपास तो इतक्या विक्रमी प्रमाणावरती म्हणजे अठ्ठ्याऐंशी हजार सातशे कोटी रुपयाच्या विक्रमी प्रमाणावर पोहोचलाय. आता तिसरी बातमी, सणासुदीमध्ये विक्रीचा तुफान वेग सुरू आहे. उत्पादन आणि पुरवठा उद्योग अक्षरशः गुदमरलाय. जीएसटी कपातीनंतर ग्राहकांचा जो आत्मविश्वास वाढलाय त्याचा परिणाम म्हणून मागणी इतकी वाढली आहे की पुरवठा साखळीवरती ताण आला आहे. जीएसटी दरात कपात झाल्यानंतर देशभरात गाड्या आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूच्या विक्रीत जबरदस्त वाढ झाली आहे. या अचानक वाढलेल्या मागणीमुळे कंपन्यांसमोर मोठं आव्हान उभं आहे. उत्पादन कारखान्यासमोर सुटे भाग कमी आहेत, तयार माल वाहून नेण्यासाठी ट्रक आणि ट्रान्सपोर्ट कमी आहे, त्यामुळे साठा भरून काढणं आणि वेळेवर माल पोहोचवणं कठीण आहे. मोठ्या स्क्रीनच्या टीव्हीचा साठा संपला आहे. काही ठिकाणी अतिशय मर्यादित प्रमाणात उपल उत्पादन उपलब्ध आहे. कंपन्यांनी बावीस सप्टेंबरपासून लागू झालेल्या जीएसटी कपातीच्या विक्रीनंतर जी वाढ अपेक्षित केली होती त्याच्यापेक्षा ही कितीतरी अधिक वाढ आहे. सुटे भाग मिळत नसल्यामुळं आणि त्याचबरोबर अनेक विक्रेत्याकडं उत्पादनं शिल्लक नसल्यामुळं फॅक्टरीने आपलं उत्पादन वाढवलेलं आहे. अनेक विक्रेत्याकडं तीस हजारापेक्षा जास्त किमतीच्या प्रीमियम मॉडेलचा स्मार्टफोनचा साठा संपला आहे. त्यांनी सांगितलं की काउंटरवर वेगवेगळ्या पद्धतीच्या गाड्या, टी व्ही, स्कूटर याची धूम सध्या मार्केटमध्ये सुरू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नऊ दिवसामध्ये अनेक ठिकाणी फोर व्हीलर्स आणि टू व्हीलर्सच्या विक्रमी विक्रीमुळे परिणाम काय झालाय, तर ह्या गाड्या वाहून नेण्यासाठी ज्या ट्रक्स आणि ट्रेलर्स लागतात ते सुद्धा आता ह्या कंपन्यांना मिळेनासे झाले. माझा प्रयत्न काय की अत्यंत तटस्थपणे जे भारतीय बाजारपेठेमध्ये घडतंय आणि विशेष म्हणजे भारताच्या समाजमनामध्ये घडतंय ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं. माझा स्वतःचा कोणताही आविर्भाव नाहीये. जे दिसतंय ते सत्याच्या जवळ जाणारं असावं, त्याच्यात कोणताही राजकीय अभिनिवेश नसावा आणि तुम्हाला आणि मला ह्याच्या निमित्तानं एक आकलन करण्याची संधी मिळते तर ती संधी आपण साधावी. आणि तुम्हाला माझा हा प्रयत्न चांगला वाटतो आहे त्याबद्दल thank you so much. हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या, कारण इतक्या तटस्थपणे तुम्हाला भारतातल्या कोणत्याही माध्यमामध्ये विश्लेषण पाहता येत नाही, येणार नाही असा मला तरी किमान विश्वास आहे. थांबूया.